हिंदू एकता संघटनेच्या वतीनं शिवजयंतीची पारंपरिक वाद्यावर मिरवणूक काढण्यात आली आहे. ट्रॉलीवर अश्वारूढ शिवरायांचा पुतळा आकर्षणाचा केंद्रबिंदू होता. छत्रपती शिवरायांचा पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम आदी घोषणा देत मिरवणूक मार्गस्थ झाली आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी देखील हिंदू एकता संघटनेच्या वतीनं शिवजयंती मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास निघालेली मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गावरून मार्गस्थ झाली. 12 पावली नृत्य करत पारंपरिक परंपरा हिंदू एकते संघटनेने जोपासली आहे.
हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीने आज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने भव्य मिरवणूक प्रतिवर्षाप्रमाणे निघालेली आहे. राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने मी सर्व शिवप्रेमींना हार्दिक शुभेच्छा देतो. या मिरवणुकीमध्ये सर्वांनी मोठ्या आनंदाने, जल्लोषाने सहभागी व्हावे.
या प्रसंगी हिंदू एकता संघटनेचे हिरामन गवळी, माजी महापौर प्रदीप करपे, संजय अग्रवाल, कुमार मराठे, बबन चौधरी, पवन गवळी, राहुल मराठे यांच्यासह हिंदू एकता संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.